राम राम मंडळी, काय चाललंय? या जेवायला. तुमची झाली असतील जेवण, पण आमच्या जेवणाला आज झालाय उशीर. जेवायला कोण कोण बसलंय बघा. नाना इथं, आई जेवायला वाढते, इकडून योगेश भाऊ जेवायला वाढते. तर
नमस्कार, या जेवायला.
योगेश भाऊ आले तर जेवायला.
आज जेवायला आलो इकडे जरा.
दवाखान्यात आलतो आता, मगाशी आपण बघितलं.
दवाखान्यात आलतो, मग इकडे आणलं बरं त्यांनी.
हो.
आणि जेवायला केली अंड्याची भाजी. मी काही खात नाही, त्याच्यामुळे मी हरभऱ्याची गरगटा भाजी घेई.
ही ताट घ्यायचं ही.
आईने केली गरगटी भाजी केली हरभऱ्याची, एकदम मस्त भाजी अशी आवडते मला पण लई.
म्हातारीला नेलतं दवाखान्यात, तिथनं तिथंच घरी सोडलं आणि मग आलो आम्ही इकडं.
तर तुम्ही पण या जेवायला.
गोळ्या वगैरे दिल्या आणि मग योगेश भाऊला म्हणलं या इकडं. पुन्हा योगेश भाऊला दुसऱ्या दवाखान्यात आणावं लागलं इकडं अलीकडं. काय नाही तर काय म्हणलं डॉक्टर?
डॉक्टर होय काय नाही म्हणलं, जरा मानसिक त्रास आहे म्हणलं तुम्हाला, टेन्शन घ्यातोय
हा होय. बघा मानसिक त्रास सांगा फॅमिली तुम्हीच, मानसिक त्रास घेऊ नका म्हणून.
तुम्हाला.
<laughs> मानसिक त्रास काय कामाचा नाही. जेवायला बनवलंय बघा गरगट्टा हरभऱ्याच्या भाजीचा, योगेश भाऊला आवडते म्हणून. आणि अगोदरच आईनं अंडी केली ती,
अंडी काय मी खात नाही, अंडी नाही, कोंबडा नाही, चिकन नाही, कोंबडी नाही.
आवडत नाही ती. आणि मग पुन्हा भाजी वगैरे केली ह्याची.
मी फक्त बोकडाचं मटण आणि मच्छी एवढं दोनच खातो, बाकीचं काही नाही.
ऐकणाऱ्या फॅमिलीला लक्षात राहू द्या, कधी योगेश भाऊला जर जेवायचं बोलायचं म्हणलं तर योगेश भाऊ आपलं चिकन खात नाही तर ध्यानात राहू द्या, चिकन अंडी.
पण कुठं गेलं ना चिकन असलं की मी म्हणत असतो शाकाहारीच आहे. कुठं मटण आहे 720 रुपये किलो, कुठं कोणाला गरीबाला आणायला लावायचं, म्हणून मी म्हणत असतो शाकाहारीच खातो मी. या जेवायला मग मस्त झाली भाजी गरगटी, एकच नंबर झाली.
रात्रीचा मासा लय चांगला झाला होता.
आहे बोल की तू काहीतरी फॅमिली आपल्या.
रात्रीचा मासा तळलेला लय छान झाला होता आणि ते रसा भाजी बी छान होती.
<laughs> कालचं मासा
बा हा काल मास्टर केलेला योगेश भाऊ ना, आई म्हणते लय छान झालं.
हो. हो, मला लय आवडलं.
मांजर आहे ते अर्धा डझन, पाळ्याला एक बी नाही त्याच्यात.
<laughs>
जेवाय बसलं की काय वाशात आणलं की येते ती वरडत. आता या अंड्याच्या वासना आले ती. आणि चपाती बी खात नाही त्या,
आपण
चपाती ताजी लागती, भाकरीला तर तोंड लावत नाही ती.
भाकर तर कसलीच खात नाही ती.
आपण काय खाईस तीच त्यांना पाहिजे बाबा.
तरी पोरं लय टाकते चपात्या, दर्शन येस एक एक चपाती टाकते त्यांना खायला.
आता तुम्ही माणसाला जेवणात मिळाय तिथं यश दर्शन पूजा नाही, तर उद्या सुट्टी असल्यामुळं पूजा गेली या माहेरला, यश दर्शन हे तिकडे गेले ते आजोळी. उद्याच्या दिवस राहू द्या म्हणले आम्हाला, पण दुपारांनी येऊ माघारी म्हणून सोडून आलो त्यांना तिथंच.
नाही तर यश दर्शन चालू काल असतो.
घ्या घ्या, घेतो घ्या. राहू दे तुम्हाला.
आईला कर्म नाही.
मला करमत नाही ते. आल्यावर तर लयच भूत दिसायला लागलं. परीला हाक मारली तर ती काय 5च मिनिटं आली की माघारी गेली.
परीला बी करमत नाही पोरं नसल्यावर, सवय लागलेली रोजची.
नाही तर ते दर्शन पाहिजे सारखं.
सकाळी यश दादा काय करत होता माहिती आहे? तिघांना मी पोलिसाचा ड्रेस घातला होता सकाळी.
परी नाही बी.
हा, परीनं बी तिला बी आणलाय. आणि यश दादा तिला म्हणायचा, कशाला घातलास तू, पोस्ट सारखं दिसते.
<laughs>
ती रडतच पळायची घरी.
तेवढं म्हणलं की जायची की अजूनच माघारी यायची.
हा.
अहो ती खेळायला लागली तर एवढ्या जर गप्पा असल्या का त्यांच्या, जाणत्या माणसाला गप्पा मारायला एवढ्या गप्पा मारते ती. आणि याच्या लय डोक्यात राहते काय बी.
हा.
त्याचं ते मेंदू तज्ञासारखंच काम आहे, तर काय बी असले की ती कावाचा बी शब्द ध्यानात राहते.
अंदाजे सलाईन लावायला का म्हणलं डॉक्टर?
नको म्हणला,
नाही, इंजेक्शन केलं
दोन केले ते
आणि गोळ्या दिल्या बदलून.
काय झालं?
गोळ्या दिल्या ते.
अशक्तपणा.
तुम्ही जेवण बी करत नाही बघा भाऊ वेळेची वेळ.
तर आता या 2-4 दिवसात तर सारखं जेवतोय का हो, लय जेवतोय.
कसलं जेवताय? तेवढ्या पिठीत काय पोट भरतं काय?
चला मग मंडळी, तुम्ही पण करा जेवण, आम्ही पण करतो जेवण.
पोरं नाही ती जर कसं वाटतं.
करा जेवण तुम्ही बी.
बाय.
सगळ्याला शुभरात्री.